नमस्कार मित्रांनो, तर अ, <clears throat> मी आली आहे शूटिंगला आज बारामतीला आणि सकाळपासून शूट मला काही घेता आलं नाही, कारण की माझी गडबड पण होती आणि आत्ता आल्याच्या नंतर ना मी शूट घेते आहे. तर मम्मी वगैरे पण आजारी आहेत आणि त्यात मला अचानक शूट आलं, त्याच्यामुळे इकडे यावं लागलं मला. <clears throat> कालच मला सरांनी सांगितलं की उद्याच्याला शूट आहे, उद्या आणि परवा दोन दिवसाचं, तर अ, येशील का? आणि बरेच दिवस झालं की शूट पण लावलं नव्हतं, त्याच्यामुळं मी आज इकडं शूटिंगला आले. आणि माझे आत्ता एक सीन झाला आहे आणि वाजले दुपारचे अडीच. एक सीनामध्येच एक सीन झाला आणि अडीच वाजले तर मला एक सीन घ्यायलाच. तर खूप सारं शूट राहिलेलं आहे. त्यात अ, मी घरी पण फोन नाही केला अजून. मम्मी तर रानात गेली आहे, हर्षू कामावर गेली आहे. तर म्हणलं आता जेवायला सगळ्यांनी ब्रेक घेतला आहे, त्यासाठी बसले. आणि आज इकडं असा लुक केला आहे मी. भयंकर ऊन आहे, एवढ्या कडक उन्हामध्ये आज आम्ही शूट केले. तर अ, बाकीचं शूट पण चालू आहे आणि कन्सेप्ट तर एकच नंबर आहे. सो तुम्ही नक्की आवर्जून बघा आणि त्या व्हिडिओजमध्ये माझं कॅरेक्टर कसं आहे सुंदरीचं नक्की कमेंटमध्ये सांगा, मला कळवा. <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे इंस्टाग्रामवरती सुद्धा रील्स बनवलेले आहेत. इंस्टाग्रामला जाऊनही त्या रील्स बघा, फॉलो करा, शेअर करा. आणि ॲडव्हर्टायझिंगसाठी जर कोणाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी इथं नंबर देणार आहे, त्या नंबरवरती क्लिक करा आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. सो ॲडव्हर्टायझिंग तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे शूट भरपूर राहिले आणि ऊन पण कडक आहे, त्याच्यामुळं मला आता भयंकर भूक लागली आहे. जेवण करून घ्यायचं आहे आणि नंतर ना बाकीच्या कामाला सुरुवात करायची आहे. शूटचं पण मी तुम्हाला दाखवते की कसं शूट चालू आहे ते. तू मला मारशील ए बाबा सर. इकडं आलो शूटिंगला, आत्ताच आहे हे दुसरं लोकेशन आहे. आणि इकडं तुम्ही बघू शकता की किती सुंदर असा अ, डाळिंबाची बाग आहे. इथं छान असं शूट होणार आहे आता आपलं. आणि थोडेफार सीन आहेत, ते सीन उरकून जायचे परत दुसऱ्या लोकेशनला. कुठं लोकेशन आहे आपलं आता परत?
भाऊजी इकडनं कुठनं आलं? इकडनं कुठनं आले?
काय माहिती कुठल्या रस्त्याने आल्यात.
हाय काय?
तर अशा पद्धतीने इथलं लोकेशन आहे. असं आम्हाला लोकेशन पाहिजे होतं, पण ते ऊसाचं लोकेशन दाखवायचं होतं, पण हे काय आहे काय माहिती. हे काय आहे हे? हे काय आहे?
घास घास आहे, घास घास आहे.
व्हिडिओ मधनं दगडी फेकून मारतो घास.
घास आहे तो.
गप घास नाही येतो.
घास आहे तो.
बोले गपकी.
कोणाला पण इतर हत्ती घास आहे तो.
नाही, गवत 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 म्हणतात, कसलं तरी गवत आहे,
हत्ती घास आहे. हत्ती घास आहे ती.
गेले गेले ते.
हत्ती गवत ना.
नाही गेले पण असलंच असतं गेले बोले.
त्याला गिनी गोल म्हणतात.
हा, अरे
हत्ती घास पण म्हणते.
हत्ती घास.
तू रानात राहून तुला माहित नाही, कळलं का?
हत्ती घास म्हणते तो.
कसं आहे, प्रत्येकाच्या भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव असतात, त्यामुळे भाग
वेगवेगळी नाव असतात, असं असतं.
डायरेक्टर बाई. ही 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 ही.
तिथं का?